हॅलो मित्रांनो, जेव्हा कधी तुम्हाला गुंतवणूक करायची असेल, मुख्य उद्दिष्ट म्हणजे त्यातून परतावा मिळवणे आहे. कोणतीही गुंतवणूक आपण करतो, आपले मुख्य उद्दिष्ट असते काही परतावा मिळवणे, काही भांडवली नफा आपल्याला मिळावा. पण आपल्याला जे परतावे मिळतात त्यावर आपल्याला करही भरावा लागतो. कराची जबाबदारीही येते आणि बहुतांश वेळा आपल्याला कर वजा केल्यानंतरच पैसे मिळतात. म्हणूनच एक म्युच्युअल फंड वितरकासाठी आणि गुंतवणूकदारासाठीही हे खूप महत्त्वाचे ठरते की त्यांनी जी गुंतवणूक करायची आहे तिच्या कर उपचारांचा विचार करून किंवा ते लक्षात ठेवूनच गुंतवणूक करावी. ही गुंतवणूक करताना विचारात घेण्याचा एक अत्यंत महत्त्वाचा पैलू आहे आणि म्युच्युअल फंड हे असं एक माध्यम आहे जिथे खूप सारे गुंतवणुकीचे पर्याय उपलब्ध आहे आणि त्यांची कर उपचार पद्धतीही वेगवेगळी आहे. उदाहरणार्थ, इक्विटी म्युच्युअल फंडची कर उपचार पद्धत वेगळी आहे, डेट म्युच्युअल फंडची कर उपचार पद्धत वेगळी आहे. म्हणूनच म्युच्युअल फंड वितरकांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे की आपल्या क्लायंट्सना गुंतवणुकीचा निर्णय घेण्यापूर्वीच ही माहिती दिली जावी. सिरीज फाईव्हमधील हा अध्याय करावरच आधारित आहे. या अध्यायाचं नाव आहे टॅक्सेशन. हाय मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या चॅनेल CentriShala बाय सेंट्री सिटीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचा वेल्थ पार्टनर. माझं नाव अनुज आहे आणि तुम्ही series five pass for sure videos पाहत आहात. आत्तापर्यंतच्या व्हिडिओंमध्ये आपण सात अध्याय कव्हर केले आहे. हा सिरीज फाईव्हमधील आठवा अध्याय आहे आणि या अध्यायाचं नाव आहे टॅक्सेशन. या अध्यायात आपण म्युच्युअल फंडशी संबंधित टॅक्सेशन समजून घेणार आहोत. कोणत्या स्कीममध्ये किती टॅक्सेशन आहे हे आपण समजून घेऊ. कॅपिटल गेन काय असतो हे पाहू. इक्विटी स्कीममध्ये किती टॅक्सेशन आहे आणि डेट स्कीममध्ये किती टॅक्सेशन आहे हे काय असतं. डिव्हिडंड्सच्या टॅक्स ट्रीटमेंटबद्दल काय आहे. एका एन आर आयसाठी टॅक्स ट्रीटमेंट काय आहे, व्यक्तीसाठी काय आहे, कंपनीसाठी काय आहे, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन काय आहे, लाँग टर्म कॅपिटल गेन काय आहे, हे सर्व या अध्यायाचा भाग आहे. म्हणून हा अध्याय शिकल्यानंतर तुम्हाला म्युच्युअल फंड्स संदर्भातील टॅक्सेसची लागू शकणारी माहिती, कॅपिटल गेन, डिव्हिडंड उत्पन्न याबद्दल माहिती असली पाहिजे. डिव्हिडंड वितरण आणि कॅपिटल गेन टॅक्सेसमधील फरक. इन्कम टॅक्स कायद्यानुसार इतर नफा आणि तोट्यांची सेट ऑफ, सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन कायदा आणि इन्कम टॅक्स कायद्यातील कलमांतर्गत मिळणारे फायदे आणि स्रोतावर वजावट केलेला कर याबद्दल माहिती. जर ही सर्व माहिती हा सगळा भाग अध्याय आठचा भाग असणार आहे आणि जर जर तुम्ही आमचे व्हिडिओ अजून पाहिले नसतील किंवा तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्टमधील इतर व्हिडिओ नक्की पहा. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिला विषय आहे म्युच्युअल फंड्स संदर्भात करांची लागू शकणारी अट. म्युच्युअल फंड्सच्या बाबतीत करप्रणाली काय आहे, ती कशी लागू होते हे आपण पाहूया.
त्याआधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की म्युच्युअल फंड हा पास थ्रू व्हेकल आहे. आपण जेव्हा म्हणतो की म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करत आहोत, तेव्हा मी माझ्या दुसऱ्या अध्यायाच्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं की तांत्रिकदृष्ट्या हे चुकीचं आहे. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करत नाही, तर म्युच्युअल फंड्सच्या माध्यमातून गुंतवणूक करतो. तर इथे दोन गोष्टी येतात, फंडने मिळवलेली उत्पन्न आणि गुंतवणूकदाराने मिळवलेली उत्पन्न. दोन्हींची करप्रणाली पूर्णपणे वेगळी आहे आणि दोन्हींच्या करप्रणालीबद्दल आपल्याला समजून घ्यावं लागेल. सर्वात आधी येते ती म्हणजे फंडने मिळवलेली उत्पन्न. फंड हाऊसने जी उत्पन्न मिळवली आहे तिची करप्रणाली काय आहे? आणि आधी हे समजून घेऊया की फंड हाऊसची उत्पन्न नेमकी काय आहे. पहा, म्युच्युअल फंड्सच्या स्कीम्स काही मार्केटेबल सिक्युरिटीजमध्ये पैसे गुंतवतात, जसे की त्या इक्विटी शेअर्समध्ये पैसे गुंतवतात, बॉन्ड्समध्ये गुंतवतात, डिबेंचर्समध्ये गुंतवतात आणि या सर्व सिक्युरिटीज मार्केटमध्ये ट्रेड होतात. म्हणून उदाहरणार्थ तुम्ही ला एखादी सिक्युरिटी विकत घेतली आणि ती एकशे दहा रुपये झाली, तर इथे दहा रुपयेचा कॅपिटल गेन आहे आणि त्या दहा रुपयेवर टॅक्स लागेल. पण इन्कम टॅक्स कायद्यानुसार तिथे कॅपिटल गेन आणि लॉस असू शकतात, तिथे कॅपिटल गेन, व्याज, डिव्हिडंड उत्पन्न असू शकते. म्हणून फंडाची जी काही उत्पन्न आहे ती इन्कम टॅक्स कायद्यानुसार तिथे इन्कम टॅक्स भरावा लागत नाही. फंड हाऊस इन्कम टॅक्स देण्यासाठी जबाबदार नाही. म्हणून भारतातील विद्यमान कर कायद्यानुसार म्युच्युअल फंड्सची उत्पन्न इन्कम टॅक्समधून सूट आहे, कारण म्युच्युअल फंड्स भारतात ट्रस्ट म्हणून स्थापन केलेले आहेत आणि ट्रस्टचे सर्व लाभ इन्व्हेस्टर्सना मिळतात. म्हणून हा पैसा म्युच्युअल फंड ट्रस्टला कर भरावा लागत नाही. ते जे काही पैसे कमावतात किंवा जे पैसे मार्केटेबल सिक्युरिटीजमध्ये गुंतवले जातात, मग ते इक्विटी असो, बॉन्ड असो किंवा शेअर्स असोत, तो पैसा म्हणजेच तुम्ही जे काही रिअलाइज्ड प्रॉफिट किंवा कॅपिटल गेन कमावता त्यावर म्युच्युअल फंड ट्रस्टला इन्कम टॅक्स भरावा लागत नाही. ही म्हणजे म्युच्युअल फंड्सने कमावलेली उत्पन्न. आता आपण बोलूया गुंतवणूकदारांनी कमावलेल्या उत्पन्नाबद्दल, म्हणजे गुंतवणूकदारांनी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करून जो पैसा कमावला आहे त्याची कर उपचार पद्धत काय आहे. गुंतवणूकदार म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करून कसा पैसा कमवू शकतात? ज्या एन ए व्हीवर गुंतवणूकदारांनी म्युच्युअल फंड्स घेतले आहे ती कोणतीही एन ए व्ही असो, मग ती इक्विटी स्कीम असो किंवा डेट स्कीम असो, जर एन ए व्ही वाढली किंवा मार्केटवर गेल्यावर एन ए व्ही वाढली आणि त्यांना कॅपिटल गेन झाला तर म्हणून पुन्हा एकदा त्यांना त्या कॅपिटल गेनवर कर भरावा लागतो. आणि जर तुम्हाला काही डिव्हिडंड मिळाले असेल, स्कीमने डिव्हिडंड वितरित केला असेल, स्कीमकडे काही जादा रक्कम आली असेल तर तुम्हाला डिव्हिडंड मिळतो. डिव्हिडंडच्या बाबतीतही तुम्हाला कर भरावा लागेल. दोन्हींच्या कर उपचाराबद्दल पाहूया. पण त्याआधी आपल्याला हे पाहावं लागेल की वैयक्तिक गुंतवणूकदाराचा कर उपचार कोणत्या गोष्टींवर आधारित आहे.
तर तीन गोष्टी आहेत ज्या गुंतवणूकदाराच्या कर उपचारावर आधारित आहेत. त्या तिन्ही गोष्टी आपण पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे उत्पन्नाचा प्रकार. कशा प्रकारचं उत्पन्न झालं आहे? शॉर्ट टर्म गेन झाले आहे, लाँग टर्म कॅपिटल गेन झाले आहे, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन झाले आहे, डिव्हिडंड उत्पन्न आलं आहे, व्याजाचं उत्पन्न आलं आहे. म्हणून जे काही उत्पन्न आलं आहे ते या गोष्टीवर अवलंबून असतं की तुमच्यावर त्याचं कर उपचार कसा होईल. तर पहिला प्रकारचं उत्पन्न. दुसरं म्हणजे म्युच्युअल फंड स्कीमचा प्रकार. तुम्ही कोणत्या योजनेत पैसे गुंतवले आहेत यावर करदायित्व अवलंबून असते. स्कीमचा प्रकार कोणता आहे? तुमची इक्विटी स्कीम आहे, तुमची डेट स्कीम आहे. जर पासष्ट टक्के मालमत्ता इक्विटीमध्ये जात असेल तर त्यांना तुमच्या इक्विटी स्कीम्स म्हटले जाईल आणि त्याशिवाय उर्वरित पासष्ट टक्के कर्जात जाते. जेव्हा तुमचं गुंतवणूक डेटमध्ये असतं तेव्हा ती डेट स्कीम म्हणून ओळखली जाते. दोन्हींची कर उपचार पद्धत वेगळी आहे. इथे एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा एक फंड दुसऱ्या फंडमध्ये गुंतवणूक करतो, मी इक्विटीबद्दल बोलतोय, तर त्याची कर उपचार पद्धत इक्विटीसारखी लागू होत नाही. जरी तो फंड प्रत्यक्षात इक्विटी फंडमध्येच गुंतवणूक करत असला तरी पण त्याला इक्विटीसारखी कर उपचार पद्धत मिळणार नाही. अनेकदा हा प्रश्न विचारला जातो, त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायला हवे की फंड ऑफ फंड्सच्या बाबतीत जेव्हा एक फंड दुसऱ्या फंडमध्ये गुंतवणूक करतो, जेव्हा एक इक्विटी फंड दुसऱ्या इक्विटी फंडमध्ये गुंतवणूक करतो तेव्हा तो इक्विटी कर उद्देशासाठी इक्विटी म्युच्युअल फंड म्हणून मानला जाणार नाही. आणि तिसरे म्हणजे गुंतवणूकदाराचा प्रकार. तुम्ही वैयक्तिक गुंतवणूकदार आहात, कंपनी आहात, एन आर I आहात किंवा कोणतीही भागीदारी संस्था आहात, तुम्ही कोणत्या प्रकारचे गुंतवणूकदार आहात. म्हणून या तीन गोष्टींवर म्युच्युअल फंडची करदायित्व आधारित असते एका गुंतवणूकदाराच्या हातात. आता आपण कॅपिटल गेनबद्दल बोलूया. जेव्हा आपण आपली गुंतवणूक विकायला जातो किंवा म्युच्युअल फंड्स विकतो तेव्हा असे होऊ शकते की ज्या किमतीला किंवा ज्या दिवशी आपण म्युच्युअल फंड घेतला होता त्यापेक्षा आज आपण जास्त किमतीला विकत आहोत. म्हणून असे जेव्हा होते तेव्हा त्याला कॅपिटल गेन म्हणतात. उदाहरणार्थ, आपण शंभर रुपयांच्या एन I व्हीवर एक फंड घेतला आणि आज आपण तो दोनशे रुपयांच्या एन I व्हीवर रिडीम करत आहोत. म्हणजेच यामध्ये खरेदी किंमत आणि विक्री किमतीतील फरक येतो. कर्ज म्हणजे भांडवली नफा आणि भांडवली तोटा. जर तो फरक मायनसमध्ये असेल, म्हणजेच जेव्हा तुम्ही युनिट्स विकायला गेला आणि विक्री किंमत पूर्वीच्या खरेदी किमतीपेक्षा कमी असेल तर तुम्हाला कॅपिटल लॉस होईल. आणि आता जेव्हा तुम्ही विक्री करत आहात, तुमची विक्री एन I V जास्त आहे. खरेदी किंमत किंवा खरेदी एन I व्हीपेक्षा जास्त असल्यास तुम्हाला कॅपिटल गेन होईल. चला समजून घेऊया की कॅपिटल गेनवर कराची वागणूक काय आहे दोन्ही प्रकारांमध्ये, म्हणजे इक्विटी स्कीम्स आणि नॉन इक्विटी स्कीम्समध्ये. आता तुमच्यासमोर एक टेबल आहे ज्यामध्ये आपण शॉर्ट टर्म कॅपिटल गेनबद्दल बोलत आहोत. सर्वप्रथम हे स्पष्टपणे एन एस ई एमच्या पुस्तकात नमूद केले आहे आणि प्रश्नही अगदी सरळ पद्धतीने विचारला जाईल.
शॉर्ट टर्म कॅपिटल गेन पहा. इक्विटी ओरिएंटेड फंड्समध्ये हा पंधरा टक्के फ्लॅट आहे आणि इक्विटी ओरिएंटेड स्कीम्समधील लाँग टर्म कॅपिटल गेनसाठी हा दहा टक्के आहे. त्याआधी आपल्याला हे पाहावं लागेल की इक्विटीच्या बाबतीत शॉर्ट टर्म कॅपिटल गेन काय आहे आणि इक्विटीच्या बाबतीत लाँग टर्म कॅपिटल गेन काय आहे. म्हणून नॉन इक्विटी ओरिएंटेड स्कीमच्या बाबतीत तीन वर्षांपेक्षा जास्त होल्डिंग पिरियड असलेला कालावधी लाँग टर्म म्हणून परिभाषित केला आहे, तर इक्विटी ओरिएंटेड स्कीमच्या बाबतीत एक वर्षापेक्षा जास्त होल्डिंग पिरियड असलेला कालावधी लाँग टर्म मानला जातो. जर तुम्ही कोणत्याही इक्विटी ओरिएंटेड स्कीममध्ये एक वर्षापेक्षा जास्त काळ थांबलात किंवा एक वर्षापेक्षा जास्त गुंतवणूक केली आहे, तर तुमच्यावर लागू होणारी करप्रक्रिया ही लाँग टर्म कॅपिटल गेनमध्ये येईल. आणि जर तुम्ही कोणत्याही नॉन इक्विटी ओरिएंटेड स्कीममध्ये म्हणजेच डेट स्कीममध्ये तीन वर्षे किंवा त्याहून अधिक काळ थांबला, तर ती देखील लाँग टर्म कॅपिटल गेनच्या प्रक्रियेत येईल. म्हणून इथे हा फरक समजून घेणे खूप आवश्यक आहे, इक्विटी स्कीमच्या दृष्टीने आणि नॉन इक्विटी म्हणजेच डेट स्कीमच्या दृष्टीने. चला, आपण आपल्या उदाहरणाकडे येतो. इक्विटी ओरिएंटेड स्कीममध्ये शॉर्ट टर्म कॅपिटल गेनवर पंधरा टक्के कर लागतो आणि लाँग टर्म कॅपिटल गेनवर दहा टक्के फ्लॅट कर लागतो. आता आपण नॉन इक्विटी ओरिएंटेड फंड्सबद्दल बोलूया. पहा, जो शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आहे, म्हणजेच जर तुम्ही डेट स्कीममधून तीन वर्षांपूर्वी पैसे काढले असतील, तर त्याची कर उपचार काय आहे? इन्व्हेस्टरसाठी लागू असलेला मार्जिनल करदर. इन्व्हेस्टरचा जो काही करदर आहे किंवा त्याची जी काही उत्पन्न आहे, त्यात हे जोडले जाईल आणि इन्कम टॅक्सच्या स्लॅबनुसारच इन्व्हेस्टरला तो कर भरावा लागेल. आता आपण बोलूया, जर नॉन इक्विटी ओरिएंटेड स्कीममध्ये किंवा डेट स्कीममध्ये एखादा इन्व्हेस्टर तीन वर्षांपेक्षा जास्त काळ थांबला असेल, तर टेबलमध्ये पुन्हा लिहिलं आहे की non term, long term capital gain non equity oriented स्कीमच्या बाबतीत वीस टक्के असावा इंडेक्सेशनच्या फायद्यासह. म्हणून तिथे तुम्हाला इंडेक्सेशनचा फायदा देखील मिळेल. तर भांडवली नफ्यावरील करप्रणाली अशी होती दोन्ही प्रकरणांमध्ये, म्हणजे इक्विटी स्कीम्स आणि डेट स्कीम्समध्ये. इथे एक गोष्ट समजून घ्या की जो लाँग टर्म कॅपिटल गेन लागेल तो एक लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेवरच लागेल. एक लाख रुपयांखालील जेवढेही गेन आहे त्यावर कोणताही कर लागणार नाही. म्हणून सरकारने हे अगदी स्पष्टपणे एन एस ई एमला सांगितले आहे की म्युच्युअल फंड्सच्या बाबतीत जर एखाद्याचे एका वर्षात एक लाख रुपयांपेक्षा कमी कॅपिटल गेन झाले असतील, तर त्या व्यक्तीला कोणताही कर भरावा लागणार नाही. उदाहरणार्थ, एखाद्याची उत्पन्न एक लाख दहा हजार रुपये झाली आहे. एखाद्याचा कॅपिटल गेन एक लाख रुपये गृहीत धरला जाईल. त्याला उर्वरित दहा हजार रुपयांवर कर भरावा लागेल. शॉर्ट टर्म किंवा लाँग टर्म असेल त्यानुसार कर लागेल, पण कराची गणना फक्त दहा हजार रुपयांवर होईल. आता आपण डिव्हिडेंड उत्पन्नाबद्दल बोलूया. पहा, डिव्हिडेंड उत्पन्न पूर्वी गुंतवणूकदारांच्या हातात पूर्णपणे करमुक्त असायचे. अलीकडेपर्यंत जे काही डिव्हिडेंडमधून उत्पन्न मिळायचे ते गुंतवणूकदारांसाठी पूर्णपणे करमुक्त होते.
म्हणजेच गुंतवणूकदाराला मिळणाऱ्या डिव्हिडंडवर कोणताही कर द्यावा लागत नव्हता. ते पूर्णपणे करमुक्त होते. पण आता दोन हजार वीसमध्ये अर्थ मंत्रालयाने सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पानुसार डिव्हिडंडवर कर लागू झाला आहे. मिळणारा डिव्हिडंड हा तुमच्या उत्पन्नात समाविष्ट केला जाईल आणि त्यानुसार तुम्हाला कर भरावा लागेल, तुमच्या कर स्लॅबनुसार. करप्रणालीतील पुढील विषय आहे म्युच्युअल फंड्सवरील stamp duty. Mutual fund units खरेदी करताना किंवा काही विशिष्ट व्यवहार करताना स्टॅम्प ड्युटी लागते. ही स्टॅम्प ड्युटी किती लागते हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे आणि या विषयावर शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. म्हणून पाहूया की स्टॅम्प ड्युटी कोणत्या कोणत्या व्यवहारांवर लागते आणि किती लागते. एक जुलै दोन हजार वीस पासून लागू होत म्युच्युअल फंड युनिट्स जे खरेदी व्यवहारांवर इश्यू केले जातात, मग ते लंपसम गुंतवणूक असो, S I P, S T P, switching किंवा डिव्हिडंड रिइन्व्हेस्टमेंट असो, त्यावर स्टॅम्प ड्युटी शून्य पूर्णांक शून्य शून्य पाच टक्के गुंतवलेल्या रकमेवर आकारली जाईल. पहा, तुमचे जे काही खरेदी व्यवहार आहे, मग ते एस आय पी असो, लंपसम असो, सिस्टेमॅटिक ट्रान्सफर प्लॅन असो किंवा स्विचिंग असो, हे सर्वच स्टॅम्प ड्युटीला लागू आहे. त्यावर शून्य पूर्णांक शून्य शून्य पाच टक्के स्टॅम्प ड्युटी लागेल. ही यादी आमच्याकडे पूर्णपणे आहे, जी एन एस एमच्या पुस्तकात दिलेली आहे. स्टॅम्प ड्युटी या स्कीमशी संबंधित व्यवहारांवर लागू होईल, जसे की इन्फ्लो खरेदी व्यवहार, अतिरिक्त खरेदी, डिव्हिडंड रिइन्व्हेस्टमेंट स्कीम, गुंतवणूक, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान किंवा systematic transfer planning, income distribution आणि कॅपिटल विड्रॉल, ज्याला आपण डिव्हिडंड ट्रान्सफर प्लॅन म्हणतो. हे सर्व व्यवहार, जेव्हा तुम्ही हे सर्व व्यवहार करता तेव्हा त्यावर स्टॅम्प ड्युटी लागते. जसं की मी तुम्हाला सांगितलं, शून्य पूर्णांक शून्य शून्य पाच टक्के म्हणजेच शून्य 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 पाच एकूण रकमेवर जी तुम्ही गुंतवलेली आहे. काही वर्षांमध्ये असं होऊ शकतं की कॅपिटल लॉस झाला असेल तर आपण तो कॅपिटल लॉस सेट ऑफ करू शकतो का? पुढे कॅपिटल गेन झाल्यावर आपण जेव्हा इन्कम टॅक्स फाईल करतो, या संदर्भातही काही नियम आहेत. ते नियम आपण पाहूया. पुढचा विषय हाच आहे, इन्कम टॅक्स कायद्यानुसार कॅपिटल गेन आणि लॉस सेट ऑफ करण्याचे नियम काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो. कॅपिटल लॉस जर शॉर्ट टर्म किंवा लॉंग टर्म असेल तर तो इतर कोणत्याही उत्पन्नाच्या हेडसह, फॉर एक्झाम्पल पगार, याच्या विरुद्ध सेट ऑफ करता येत नाही. तुमचा कोणताही कॅपिटल लॉस असेल, तो शॉर्ट टर्म असो किंवा लॉंग टर्म, तो इतर कोणत्याही उत्पन्नाच्या हेडमध्ये सेट ऑफ केला जाणार नाही. शॉर्ट टर्म कॅपिटल लॉस फक्त शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि लॉंग टर्म कॅपिटल गेन विरुद्धच सेट ऑफ करता येतो आणि लॉंग टर्म कॅपिटल लॉस फक्त लॉंग टर्म कॅपिटल गेन विरुद्धच सेट ऑफ केला जाऊ शकतो.
म्हणून जेव्हा तुम्ही टॅक्स फायलिंग कराल तेव्हा ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. हेच नियम आहे इन्कम टॅक्स कायद्यात की तुम्ही तुमचे गेन आणि कॅपिटल गेन व लॉस कसे सेट ऑफ करू शकता. पुढे आहे securities transaction tax. Securities transaction tax कसा असतो आणि कोणत्या ॲसेट क्लासवर सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स लागतो हे पाहूया. जेव्हा एखादा गुंतवणूकदार इक्विटी फंडाच्या युनिट्स स्टॉक एक्सचेंजमध्ये किंवा एम सीकडे विकतो तेव्हा त्याला सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स भरावा लागतो. सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स इक्विटी स्कीमच्या युनिट्सच्या खरेदीवर लागू होत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही एखादी इक्विटी स्कीम खरेदी करत आहात तेव्हा त्यावेळी सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स लागू होत नाही. पण जेव्हा तुम्ही इक्विटी ओरिएंटेड स्कीम्स विकत आहात म्हणजेच सेल करत आहात त्यावेळी तुम्हाला सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स द्यावा लागतो आणि तो एकूण मार्केट व्हॅल्यूच्या शून्य पूर्णांक शून्य शून्य एक टक्के इतका असतो. एक टेबलच्या माध्यमातून समजून घेऊया की इक्विटी ओरिएंटेड म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूकदारांसाठी एस टी टी कसा लागू होतो. डेटमध्ये हा लागत नाही, फक्त इक्विटीमध्येच लागू होतो. इक्विटी ओरिएंटेड म्युच्युअल फंड्सच्या युनिट्सची खरेदी करताना एस टी टी शून्य आहे. इक्विटी ओरिएंटेड फंडच्या युनिट्सची विक्री डिलिव्हरी बेसमध्ये शून्य पूर्णांक शून्य शून्य एक टक्के आहे. इक्विटी शेअर्स बिझनेस ट्रस्टच्या युनिट्स इक्विटी ओरिएंटेड म्युच्युअल फंडच्या युनिट्सची विक्री नॉन डिलिव्हरी बेसमध्ये शून्य पूर्णांक शून्य दोन पाच टक्के आहे आणि इक्विटी ओरिएंटेड म्युच्युअल फंडच्या युनिट्सची म्युच्युअल फंडला विक्री शून्य पूर्णांक शून्य शून्य एक टक्के आहे. म्हणून जसं मी सांगितलं, इक्विटी ओरिएंटेड स्कीम्समध्ये जेव्हा तुम्ही विक्रीसाठी जाल तेव्हा तुम्हाला शून्य पूर्णांक शून्य शून्य एक टक्के सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स भरावा लागेल. पुढील आहे इन्कम टॅक्स ॲक्ट अंतर्गत मिळणारा टॅक्स लाभ. अंतर्गत कोणते फायदे आहेत जे आपल्याला मिळतात? बघा, जेव्हा आपण हे बघा जेव्हा आपण स्कीममध्ये गुंतवणूक करतो, इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीममध्ये गुंतवणूक करतो, हा एक प्रकारचा फंड आहे. त्यामध्ये आपल्याला सेक्शन अंतर्गत इन्कम टॅक्स सवलत मिळते आणि ती कमाल एक लाख पन्नास हजार रुपयांपर्यंत असते. याचा अर्थ असा की जर आपण दीड लाख रुपयेपर्यंत एखाद्या स्कीममध्ये गुंतवणूक केली जिथे तीन वर्षांचा लॉक इन असतो तर आपल्याला दीड लाख रुपयांपर्यंतच्या इन्कम टॅक्समध्ये सवलत मिळते. म्हणजेच आपली करपात्र उत्पन्न दीड लाखांनी कमी होते जेव्हा टॅक्सेबल इन्कमचा विचार केला जातो. उदाहरणार्थ माझे उत्पन्न सहा लाख रुपये आहे आणि जर मी दीड लाख रुपये मध्ये गुंतवले तर माझे उरलेले उत्पन्न चार पूर्णांक सहा एक पूर्णांक पाच लाख म्हणजेच मी चार पूर्णांक पाच लाख रुपयांच्या उत्पन्नावर टॅक्स भरेन. म्हणून या पद्धतीने मी दीड लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न वाचवू शकतो एल एस एस स्कीममध्ये गुंतवणूक करून. म्हणूनच हा तो फायदा आहे जो मला सेक्शन आठ शून्य सी अंतर्गत मिळतो, जास्तीत जास्त म्हणजे दीड लाख रुपये एल एस एस स्कीममध्ये गुंतवून. पुढे आहे टी डी एस म्हणजेच स्रोतावर कर कपात. रिहायशी गुंतवणूकदारांसाठी टी डी एस नाही.
तुम्हाला युनिट्स विकल्यावर जे पैसे मिळतील ते पूर्णपणे मिळतील. त्यावर कोणताही टी डी एस कापला जाणार नाही. रेजिडेन्शियल व्यक्तींकरिता तिथे स्रोतावर कर कपात नाही. मात्र काही विशिष्ट प्रकरणांमध्ये एन आर आयसाठी हो टी डी एस लागू आहे. म्युच्युअल फंड योजनांमधून मिळणाऱ्या लाभांशाच्या बाबतीत निवासी भारतीयांसाठी देखील टी डी एस लागू आहे. पण म्युच्युअल फंड योजनांमधून मिळणाऱ्या लाभांशाच्या बाबतीत अगदी निवासी भारतीयांसाठीही टी डी एस लागू आहे. जर लाभांशाची रक्कम पाच हजार रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्या लाभांशावर दहा टक्के दराने कर वजावट करणे आवश्यक आहे. म्हणून हाच होता स्रोतावर वजावट केलेला कर. आता आपण जी एस टीची लागू शक्यता आणि त्याबद्दल बोलूया. एम सीज लागू असलेल्या कायद्यांनुसार जी एस टी आकारू शकतात आणि हे कोणते कायदे आहेत, तसेच एम सी किती आणि कसे शुल्क आकारते हे आपण या तक्त्याच्या माध्यमातून समजून घेऊया. पहा, SEBIने आपल्या म्युच्युअल फंड नियमांमध्ये अगदी स्पष्ट मर्यादा दिल्या आहेत की या मर्यादांच्या आत राहूनच हे शुल्क आकारायचे आहे. एक एम सी जी एस टी आकारू शकते. फीवर आकारलेल्या जी एस टीचा म्हणजेच इन्व्हेस्टमेंट, मॅनेजमेंट आणि ॲडव्हायझरी फीवर आकारलेला जी एस टी हा स्कीमवर आकारला जाईल आणि तो एकूण खर्चाच्या प्रमाणाच्या टोटल एक्सपेन्स रेशो तरतुदींमध्ये दिलेल्या एकूण मर्यादांव्यतिरिक्त असेल. दुसरे म्हणजे इन्व्हेस्टमेंट आणि ॲडव्हायझरी फी व्यतिरिक्त इतर सर्व फीवर आकारलेला जी एस टी हा स्कीमवर टोटल एक्सपेन्स रेशोच्या कमाल मर्यादेतच आकारला जाईल. आणि एक्झिट लोडवर आकारलेला जी एस टी जर असेल तर तो एक्झिट लोडमधून वजा केला जाईल आणि उर्वरित रक्कम स्कीममध्ये जमा केली जाईल. ब्रोकरेज आणि ट्रान्झॅक्शन कोडवर आकारलेला जी एस टी ट्रेडच्या अंमलबजावणीसाठी दिलेला खर्च जर असेल तर तो एकूण खर्चाच्या गुणोत्तराच्या मर्यादेतच असावा. आणि म्युच्युअल फंड्सच्या वितरकांना देण्यात येणारे कमिशन देखील ए आर एन धारकाच्या बाबतीत लागू असल्यास जी एस टीच्या अधीन असू शकते. म्हणून असा कर स्कीमवर आकारता येणार नाही. म्हणून मित्रांनो, हा अध्याय कराधान यामधून एवढंच होतं. कराधानाशी संबंधित इतकंच आहे. आज मी तुम्हाला सांगितलेले सर्व टॉपिक्स, जर तुम्ही हे सर्व टॉपिक्स नीट वाचले किंवा आमचे व्हिडिओसुद्धा पाहिले तर ते पुरेसे आहे. जेवढे प्रश्न येतात, मी तुम्हाला जेवढं सांगितलं आहे तेवढ्याशी संबंधितच येणार आहे. जर तुम्ही इतकं जरी पाहिलं किंवा हा व्हिडिओ जरी पाहिला तरी तुम्ही सिरीज फाईव्ह खूप चांगल्या प्रकारे क्लिअर करू शकता. हे सर्व डिस्ट्रीब्युटर्ससाठी आहे, जेणेकरून त्यांना टॅक्स ट्रीटमेंट समजेल. पहा, शेवटी आमचा हा व्हिडिओ बनवण्याचा एक उद्देश आहे की तुम्हाला एन एस एमचा परीक्षेत पास करता यावा. म्हणूनच आम्ही त्या खास मुद्द्यांना स्पर्श करत हा व्हिडिओ बनवत आहोत, जेणेकरून आम्ही खात्री करू शकू की तुम्हाला एन एस एम सिरीज फाईव्हच्या परीक्षेत काही अडचण येऊ नये आणि फक्त व्हिडिओ पाहूनच तुम्ही पास व्हाल. तर हेच होतं चॅप्टर आठमधून. आता चॅप्टर आठमधील काही प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एक, म्युच्युअल फंड योजनांनी मिळवलेल्या उत्पन्नावर कोणता कर लागू होतो?
म्युच्युअल फंड योजनांनी कमावलेल्या उत्पन्नावर कोणता कर लागेल? हे आपण सुरुवातीला खूप छान समजावून सांगितलं होतं. हे उत्पन्नाच्या प्रकारावर अवलंबून असतं: विक्री, लाभांश, शॉर्ट टर्म गेन किंवा लाँग टर्म कॅपिटल गेन. वेगवेगळ्या प्रकारच्या उत्पन्नावर वेगवेगळे कर लागू होतात. म्युच्युअल फंडाने मिळवलेलं काही उत्पन्न करमुक्त असतं, तर काहीवर दहा टक्के कर आणि सरचार्ज लागू होतो. हा कर दर संबंधित गुंतवणूकदारावर लागू होणाऱ्या मार्जिनल कर दरावर अवलंबून असतो. म्हणून म्युच्युअल फंड योजनांनी मिळवलेलं उत्पन्न आपण नीट समजून घेतलं होतं की जेव्हा म्युच्युअल फंड योजनांनी मिळवलेलं उत्पन्न पूर्णपणे कोणत्याही करापासून मुक्त असतं, तेव्हा ती उत्पन्न पूर्णपणे करमुक्त असते. म्युच्युअल फंड्सना कोणताही कर द्यावा लागत नाही, कारण म्युच्युअल फंड्स भारतात ट्रस्ट म्हणून स्थापन केलेले आहेत आणि हा ट्रस्ट आपल्या गुंतवणूकदारांसाठी, त्यांच्या लाभार्थ्यांसाठी काम करतो. म्हणूनच उत्तर आहे बी, म्युच्युअल फंडमधून मिळणारे उत्पन्न करमुक्त आहे. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या म्युच्युअल फंड योजनांमधून रिडेम्पशन केल्यास गुंतवणूकदारासाठी सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स लागू होईल? हे देखील आपण खूप चांगल्या प्रकारे पाहिलं आहे. पहा, पर्याय दिले आहे: Multi cap fund, B government securities fund, liquid fund आणि ओव्हरनाईट फंड. एस टी डी नेहमीच लागू होतो जेव्हा आपण सेल ट्रान्झॅक्शन करतो त्या इक्विटी ओरिएंटेड स्कीम्समध्ये आणि इथे इक्विटी ओरिएंटेड स्कीम म्हणजे मल्टी कॅप स्कीम आहे. उर्वरित सर्व स्कीम्स डेट स्कीम्स आहे. म्हणून उत्तर आहे मल्टी कॅप म्युच्युअल फंड. तीन. नॉन इक्विटी ओरिएंटेड स्कीम्समध्ये लाँग टर्म कॅपिटल गेनचा दर अतिशय स्पष्टपणे सांगितला आहे. नॉन इक्विटी ओरिएंटेड स्कीम्समध्ये लाँग टर्म कॅपिटल गेनचा दर वीस टक्के आहे इंडेक्सेशनसह. व्हिडिओमध्ये आपण हे एका टेबलद्वारे समजावून सांगितले आहे. तर उत्तर आहे सी, वीस टक्के इंडेक्सेशनसह. म्युच्युअल फंड गुंतवणुकीमधून मिळणाऱ्या कॅपिटल गेनच्या बाबतीत टॅक्स डिडक्शन ॲट सोर्स लागू आहे का, हे पर्याय पाहूया. Minor, true guardian, non residential Indians आणि गुंतवणूकदार ज्यांनी पाच लाखांपेक्षा जास्त गुंतवणूक केली आहे. म्युच्युअल फंड्सच्या बाबतीत टी डी एस लागू होत नाही. त्यामुळे उत्तर आहे बी, नॉन रेसिडेन्शियल इंडियन्स. प्रश्न पाचवा, इन्कम टॅक्स कायदा शॉर्ट टर्म कॅपिटल लॉसला लाँग टर्म कॅपिटल गेनच्या विरोधात सेट ऑफ करण्याची परवानगी देतो. ही स्टेटमेंट खरी आहे की खोटी? पाचवी म्हणजे इन्कम टॅक्स आपल्याला short term capital gain losses long term capital गेन्सच्या विरोधात सेट ऑफ करण्याची परवानगी देतो. ही स्टेटमेंट खरी आहे. हो, इन्कम टॅक्स कायदा हे परवानगी देतो. त्यामुळे उत्तर आहे खरे. तर खूप खूप धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहण्यासाठी आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी. हे सर्व प्रश्न होते आणि आम्हाला आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.